ठाणे महापालिका मुख्यालयातील ओल्या कचऱ्यापासून आवारातच खतनिर्मिती सुरू इंडियन पॉल्युशन कंट्रोल मार्फत स्वर्णलता मदरसन ट्रस्टच्या सी आर सी एस आर निधीतून राबला जातो प्रकल्प गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींना प्रकल्पाला भेट देण्याची संधी ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयातील उपहारगृहात निर्माण होणाऱ्या ओल्या कचऱ्याचे मुख्यालयाच्या आवारातच खत तयार करण्याचा प्रकल्प सुरू करण्यात आला आहे घनकचरा व्यवस्थापन विभागातर्फे या प्रकल्पाचे व्यवस्थापन करण्यात येत आहे इंडियन पॉल्युशन कंट्रोल असोसिएशनतर्फे स्वर्णलता मदरसन ट्रस्टच्या सी एस आर निधीतून हा प्रकल्प राबवला जात आहे मुख्यालयाच्या आवारात या, आवारा या उपक्रमाअंतर्गत प्रत्येकी चारशे लिटर क्षमतेचे चार कंपोस्टिंग एरो विन युनिट्स बनवण्यात बसवण्यात आले आहेत या यंत्रणेची देखरेख आणि दररोजची निगा घनकचरा विभागाचे कर्मचारी आणि उपहारगृहातील कर्मचारी समन्वयाने करत असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांनी दिली आहे कचरा निर्माण होणाऱ्या आवारातच कचऱ्याचे वर्गीकरण व व्यवस्थापन शक्य असल्याचे दाखवून देणारा हा उपक्रम आहे असेही त्यांनी सांगितले गृहसंकुलाच्या प्रतिनिधींना प्रकल्प पाहण्याची संधी एस ओ आर टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात एक संस्था आणि वीस मोठ्या कचरा उत्पादन गृहसंस्थांना त्यांच्या गरजेनुसार कंपोस्टिंग एरोबिन दिले जाणार आहेत घनकचरा व्यवस्थापन नियम दोन हजार सोळानुसार प्रत्येक मोठ्या कचरा निर्मितीच्या ठिकाणी ओल्या कचऱ्याचे व्यवस्थापन स्वतःच्या आवारात करणे बंधनकारक आहे त्या अनुषंगाने ज्या गृहसंकुलात अशा प्रकारे खतनिर्मिती करण्याची इच्छा आहे अशा गृहसंकुलाच्या प्रतिनिधींनी या व्यवस्थेबाबत अधिक जाणून घेण्यासाठी पाचपाखाडी येथील महापालिका मुख्यालयातील प्रकल्पस्थळी भेट द्यावी